नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, आज की नाही आपण छान अशी मुलांना आवडेल अशी आपण घरीच काय करणार आहेत, खूप छान रेसिपी तयार करणार आहेत. त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे, मी काय केलेले आहे, 4 कांदे मोठे असे उभे काप करून घेतलेले आहेत कांद्याचे, त्याच्याबरोबरच एक ढबू मिरची, शिमला मिरची कलरची, तर ते काय केलेले पिवळ्या कलरचे मी असे उभे काप करून घेतले मोठे जरा साईज. हे टोमॅटो, एक मोठा असा टोमॅटो काय केलेला आहे मी उभे काप असे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर गाजरचे तुकडे करून घेतलेले आहेत एक वाटी, कोथिंबीर घेतलेली एक 10-12 पानं कढीपत्त्याचे आहेत त्याच्यामध्ये. हे मिरची घेतलेले आहे, मिरची मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अद्रकचे तुकडे 1 इंच अद्रकचे तुकडे मी काय केलेले आहेत असे काप करून घेतले. हे बीन्स घेतलेले आहेत एक वाटी. हे लाल शिमला मिरची, लाल शिमला मिरचीचं पण मी काय केलेले आहेत असे उभे लांब असे काप करून घेतलेले आहेत. त्याबरोबरच काय केले, हिरवी मिरची, हिरवी शिमला मिरची आपले ढब्बू मिरची, त्याचे मी काय केलेले आहेत असे उभे छान काप करून घेतलेले आहेत. आणि आता याच्यासाठी मी काय करणार आहे, वापरणार आहे हे चीजचे हे छोटे असे हे काय करणार आहे आपण याच्यासाठी वापरणार आहे. आणि आज आपण मस्त असं छान पिझ्झा बेस, हे पिझ्झा ब्रेड आणलेला आहे मी. आता ह्या पिझ्झा बेसचे काय करणार आहेत आपण, याच्यावरून 2 प्रकारचे पिझ्झा तयार करणार आहेत. 2 आणलेले आहेत पिझ्झा ब्रेडचे. त्याच्यासाठी मी टोमॅटो केचप हे वापरणार आहे. त्याचबरोबर हे व्हेज मेयोनीजचं काय करणार आहे, व्हाईट कलरचं आहे, मी हे पण काय करणार आहे वापरणार आहे. आणि त्याचबरोबर एक मी साधा आपला करणार आहे पिझ्झा, मी एक साधा करणार आहे आणि दुसरा मी काय करणार आहे सोया सॉस टाकून छान असा मुलांना आवडेल असे छान 2 आपण आज पिझ्झा बघणार आहेत. आणि त्याच्यासाठी मीठ, लाल तिखट आणि आपलं तूप एक 4-5 चमचे तूप घालणार आहे मी त्या हे सगळे फ्राय करायला. आणि त्याचबरोबर मी थोडंसं मीठ आणि लाल तिखट असं साहित्य मी वापरणार आहे. आता मी काय करणार आहे, हे कढई गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तापून मी याच्यामध्ये 3 चमचे तूप घातलेले आहे. आता आपलं हे तूप तापलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे अद्रकचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण ह्या तुपामध्ये घालणार आहे. त्याच्याबरोबरच हे मिरचीचे तुकडे, आता छान असं थोडीशी आपण ह्या मिरचीला थोडंसं तळणार आहे. आता आपण काय करणार याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. त्याचबरोबर आपण जे कांदा चिरून घेतलेले आहे तो ते आपण काय करणार आहे सगळे त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता कांदा आपण छान असं तेलामध्ये छान भाजून घेऊया. आता या कांद्यामध्येच काय करणार आहेत आपण, हे जी पिवळी शिमला मिरची आहे आपली ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं हलवून घेऊ. त्याचबरोबर आपण काय करणार आहे, हे लाल शिमला मिरची पण टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपण ही हिरवी शिमला मिरची टाकूयात. त्याचबरोबर हे जे बीन्स आहेत ते पण आपण काय करणार आहेत याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हे जे गाजर घेतलेले आहेत ते गाजर काय करणार आहेत आपण वाटीभर याच्यामध्ये टाकणार आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यातच हे टोमॅटो पण आपण टाकणार आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहे थोडंसं.
त्याचबरोबर मी अर्धा चमचा लाल तिखट पण घातलेलं आहे आणि छोटं एवढंसे साखर याच्यामध्ये घातलेली आहे. आता छान असं आपण हे काय करणार आहे, सगळ्या भाज्या शिजवून घेणार आहेत. आता आपण काय करणार आहे मैत्रिणीनं, हे आपल्या जवळपास भाज्या छान मस्त वाफळलेल्या आहेत, शिजत आलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, टोमॅटो केचप एक 2-3 चमचे आपण याच्यात टाकणार आहे. त्याचबरोबर काय करणार आहे, व्हेज मेयोनीज जे आहे ते आपण काय करणार आहे, याच्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे टाकणार आहे, परतही वापरणार आहे. आताही थोडंसं या भाजीमध्ये टाकणार आहे, जेणेकरून काय होईल टेस्ट याची. आता छान हे मिक्स करून घेणार आहेत आपण. आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, हे कोथिंबीर पूर्ण टाकणार आहेत. आणि आता ही आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये 2 आपण पिझ्झा तयार करणार आहेत. एका भाजीसाठी निम्मी भाजी वापरणार आहे आणि दुसऱ्या पिझ्झा बेससाठी आपण निम्मी भाजी वापरणार आहे. आता ही आपली पूर्ण भाजी तयार झालेली आहे. आता काय केलं मैत्रिणींनो, आपण हे गॅसवर नेरलेपचा तवा आहे तो तवा ठेवलेला आहे तापायला. आता हे तापल्यानंतर आपण काय करणार आहेत, अर्धा चमचा आपण याच्यावर तूप घालणार आहेत. आता काय केलेलं आहे, आपण याच्यावर अर्धा चमचा तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर आता आपण मैत्रिणी काय केलेलं आहे, हा पिझ्झाचा बेस घेतलेला आहे. आता आपण या पिझ्झा बेसवर काय करणार आहेत, आधी थोडंसं टोमॅटो सॉस आपण टाकणार आहे. त्याचबरोबर काय करणार आहेत आपण, हे मेयोनीज आहे ना, हे पण थोडंसं टाकणार आहेत. आता आपण काय करणार आहेत, हे सगळं या पिझ्झा बेसला असं पसरून घेणार आहेत पिझ्झा बेसवर.
आता जी आपण भाजी केलेली आहे ती भाजी निम्मी भाजी काय करणार आहे याच्यावर या पिझ्झा बेसवर घालणार आहे. छान मस्त असं चौकड ही भाजी पसरली पाहिजे. निम्मी भाजी आपण काय करणार आहे या पिझ्झा बेससाठी वापरणार आहेत. मैत्रिणी, आता मी काय करणार आहे याच्यावरच थोडंसं थोडंसं टोमॅटो सॉस टाकून घेते आणि हे मेयोनीज पण वरच्या साईडने थोडंसं थोडं असं टाकून घेते. आता आपण काय केलेलं आहे, हे जे चीज घेतलेले आहेत हे चीजचे मी काय केलेले आहेत असे छान तुकडे करून मी काय करणार आहे असे इथं साईडला साईडला असे ठेवणार आहे. असे मी काय केलेले आहे छान आपले दोन याच्या स्लाइस होते त्याच्या मी काय केलेले आहे छान असे तुकडे करून पीसचे ठेवले. आता आपण काय करणार आहे हेच आपण जे तूप टाकून ठेवलेलं तवा आहे त्याच्यावर हे ठेवणार आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे आपलं नेलेपचा तवा तापायला ठेवलेला आहे त्याच्यावर आपण हे एकदम मंद आचेवर आपण हे एक 5 मिनटं असंच ठेवणार आहे आणि त्याला थोडंसं असं झाकण टाकणार आहे. आता आपण हे काय करणार आहेत, हे झाकण टाकून असं छान 5 मिनटं ठेवणार आहेत. बघा मैत्रीण, वा छान मस्त असं काय झालेलं आहे आपलं छान. हा खालच्या साईडनं पण छान खमंग खरपूस असा भाजलेला आहे आणि वर पण आपलं चीज पूर्ण काय झालेलं आहे पूर्ण वितळलेलं आहे, मेल्ट झालेलं आहे थोडं चीज छान. तर आता आपला हा एक पिझ्झा बेस तयार, पिझ्झा पूर्ण तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला एक छान असा पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण दुसरा करूयात. आता एक खालची बाजू पण इतकी छान कडक अशी छान मस्त भाजली गेलेली आहे छान.
आता आपण काय करणार आहे, दुसरी जी पिझ्झा भाजी करणार आहे त्याच्यासाठी आपण काय केलेली, ही भाजी ठेवलेली आहे पहिल्या भाजीतली. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा सोया सॉस टाकणार आहे या भाजीमध्ये आणि ही भाजी आपण गरम करून घेणार आहे. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हे जे आपण 1 चमचा सोया सॉस टाकलेला आहे तो टाकून आपण ही भाजी गरम करून घेतोय. आता आपण काय केलेलं आहे, हा दुसरा पिझ्झा बेस घेतलेला आहे. पहिल्यासारखंच आपण याच्यावर काय करणार आहे, मेयोनीज, त्याचप्रमाणे टोमॅटो सॉस आपण याच्यावर टाकून घेणार आहे आणि हे सगळं असं पसरून घेणार आहे. याच्यात वेगळं हेच की आपण काय केलेलं आहे की सोया सॉस जे आहे ते आपण एक चमचाभर त्या भाजीमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे की त्या भाजीचा स्वाद वेगळा येणार आहे. ज्यांना चायनीज वगैरे जास्त आवडते की नाही त्यांच्यासाठी हे खूप छान. आता आपण काय करणार आहे, ही जी मगाची भाजी आहे ती मगाची भाजी काय करणार आहेत आपण त्याच्यावर पूर्ण पसरून घेणार आहे. पूर्ण भाजी घालायची आता ह्या वेळेला. आता आपण काय केलेले आहे, ह्या पिझ्झा बेसवर पूर्ण भाजी टाकून घेतलेली आहे. आता याच्यावर आपण थोडासा टोमॅटो सॉस टाकणार आहे, टोमॅटो केचपचं. आता याच्याबरोबरच काय करणार आहेत आपण, हे मेयोनीज थोडीशी टाकून घेणार आहे त्याच्यावर. आता आपण काय करणार आहेत, मग जसे केले होते तसे हे आपण हे पिझ्झाचे आता हे चीजचे आपण थोडेसे काप करून आपण हे पिझ्झावर घालणार आहे. जर छोटे छोटे हे आणले तर बरंच होईल, म्हणजे छोटे छोटे क्यूब पण मिळतात चीजचे, ते पण आणलं तर छान होईल, जेणेकरून याच्यावर हे होईल. पण मुलांना असं आवडतं म्हणून मी आता आपण काय करणार आहेत, हे नेलेपच्या तव्यावर आपण हा पिझ्झा बेस भाजायला ठेवणार आहे. आता आपण काय केलेलं आहे, याच्यावर अर्धा चमचा तूप घातलेलं आहे आणि आता आपण काय करणार आहे, हा पिझ्झा बेस याच्यावर ठेवणार आहे. पूर्ण भाजी छान मस्त सोया सॉस घातलेला आहे याच्यात एक चमचा. आता आपण काय करणार, हे 5 मिनटं छान मंद आचेवर आपण हा झाकण टाकून ठेवणार आहेत.
आता आपण बघूया. वा, छान छान असे वाफ मस्त यायला लागलेली आणि आपलं चीज काय झालेलं आहे, पूर्णपणे हे चीज वितळलेलं आहे. छान मस्त आपला हा पण पिझ्झा बेस आणि खाली पण छान मस्त ब्रेड भाजलेला वास यायला आहे, छान बेकरीसारखा मस्त. आता आपला हा पण पिझ्झा तयार झालेला आहे. हा पण पिझ्झा बेस काढून घेऊया. अशा प्रकारे आपले काय झालेले हे दोन्ही पिझ्झा तयार झाले. ह्या पिझ्झामध्ये सोया सॉस टाकलेला नाही आहे आणि ह्या पिझ्झामध्ये सोया सॉस बघा खूप छान चीज आपलं काय झालेलं आहे, मेल्ट झालेलं आहे आणि खालचे बेस पण खूप छान असे खमंग भाजले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले काय झालेले दोन्हीही छान मस्त असे हे पिझ्झा तयार झालेले आहेत. घरच्या घरी मुलांना आवडेल असे खूप सुंदर छान होतात हे, टेस्ट पण खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.